कथा ही खोबऱ्याची. आम्ही डेन्मार्कला चाललो होतो. मुंबई एअरपोर्टवर विमान कधी सुटते याची वाट बघत होतो. तेवढ्यात Mister Arvind Mankar wanted in the office immediately असं अनाऊन्सिंग झालं आणि एअरलाईन्सचा एक प्रतिनिधी मला बोलवायला माझ्या खुर्चीजवळ आला. Are you Arvind Mankar? त्यानं विचारलं. मी येस म्हणताच तो म्हणाला, you have to come with me to the office. मी घाबरलोच. आता कोणत्या गोष्टीला तोंड द्यावे लागेल ते मला कळेना. विमान तर सुटायला आले होते. छातीत धडधडायला लागलं. भीत भीतच मी त्यांच्या पाठोपाठ ऑफिसमध्ये आलो. तिथल्या एका ऑफिसरनं मला बसायला खुर्ची दिली आणि म्हणाला, तुम्ही समोरच्या स्क्रीनवर पहा, ही लगेजमधील लाल बॅग तुमचीच ना? मी बॅग ओळखली. होय, माझीच बॅग. त्या बॅगेमध्ये ड्राईड कोकोनट म्हणजे वाळलेलं खोबरं आहे, ते आम्हाला बाहेर काढावं लागेल, तो म्हणाला. का सर? मी विचारलं. कारण सुका नारळ हा अत्यंत ज्वलनशील पदार्थ आहे. त्याचे वर्गीकरण DGR अंतर्गत धोकादायक वस्तूमध्ये केले जाते. त्यामुळे जगातील कोणत्याही व्यावसायिक विमान कंपनीला हा पदार्थ नेण्यासाठी सहसा परवानगी नसते. त्यानं सविस्तर सांगितलं, तुम्ही स्क्रीनवर पाहत राहा, कारण तुमची बॅग लगेजमध्ये आहे, आपण तिकडे जाऊ शकत नाही. तुमची बॅग आता उघडली जाते, त्यातून तुमचा सुका नारळ, वाळलेलं खोबरं बाहेर काढलं जातंय. ते बाहेर काढून मग तुमची बॅग पूर्ववत बंद केली जाते, तो सांगू लागला. मी स्क्रीनवर पाहू लागलो. जवळजवळ 5 किलो खोबऱ्याचं ते पार्सल बॅगमधून बाहेर काढून टाकलं गेलं. मला खूप वाईट वाटलं. नंतर त्यानं माझ्यापुढे एक रजिस्टर ठेवलं, त्यावर सही घेतली आणि मला म्हणाला, तुम्ही जाऊ शकता. तो अधिकारी पुन्हा मला गेटजवळ सोडायला आला. विमानात बसता बसता माझ्या मनात एक विचार आला, माझ्या बॅगेतून काढून घेतलेल्या 5 किलो खोबऱ्याचं ते काय करणार? पण हा प्रश्न विचारण्याचं धाडस मला झालं नाही.